आपल्या वादग्रस्त वक्तव्यांनी चर्चेत असलेल्या कृषीमंत्री Manikrao Kokate यांची रमी गेमने चांगलीच गोची केली आहे. विधिमंडळात मोबाईलवर रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे कोकाटे यांचं मंत्रिपद धोक्यात आलंय. कारण उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आता थेट कोकाटे यांच्या राजीनाम्याचे संकेत दिलेत. Manikrao Kokate यांच्या मंत्रिपदावर सोमवारी फैसला होणार असे संकेत अजित पवार यांनी दिलेत. याआधी कोकाटेंना दोन वेळा इशारा दिल्याचंही अजित पवारांनी स्पष्ट केलं. दादांच्या वक्तव्यावरून कोकाटेंच्या मंत्रिपदावर टांगती तलवार असल्याचंही स्पष्ट झालंय. दरम्यान शेतकऱ्यांकडून एक रुपया शासन घेतं, शेतकऱ्यांना एक रुपया देत नाही. आम्ही शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन घेणं म्हणजे भिकारी शासन आहे, शेतकरी नाही, असं वादग्रस्त वक्तव्य कोकाटे यांनी केलं. या वक्तव्यामुळे अजित पवार कृषीमंत्री कोकाटे यांच्यावरती नाराज असल्याचं दिसतंय. कृषीमंत्री असो वा कोणीही भान ठेवून बोलावं अशी सूचना कोकाटे यांना दिल्याचं अजित पवारांनी स्पष्ट केलंय.
विधानसभेमध्ये काय करावं, विधानसभेमध्ये काय करू नये, विधान परिषदेत काय करावं, काय करू नये, याच्या नियमाची मला पूर्णपणे काळजी आहे आणि हे पंचवीस वर्षापासून मी ते नियम पाळतो. आता सुद्धा मी नियम पाळलेले आहेत. फक्त त्या ज्या जेवढ्या दहा बारा सेकंदासाठी तो जो स्टाईप होऊ शक स्किप होऊ शकला नाही, तेवढा एक तेवढा एका फक्त एक विषय आहे आणि तो विषय अनावश्यक या ठिकाणी मीडियाच्या किंवा दुसऱ्या लोकांनी या ठिकाणी जाऊ नये.
त्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय की एकाच ठिकाणी टॅप करताय कंटिन्यू आणि ते पत्ते दाखवत आहे, पत्ते हलवताय असं दिसतंय व्हिडिओमध्ये.
तसं जरी दिसलं तरी प्रश्न असा आहे की मोबाईलला आजकाल अँड्रॉइड मोबाईल आलेले आहेत. प्रश्न असा आहे, शेतकऱ्या शेतकऱ्यांकडे एक रुपया शासन घेतो, एक रुपया शासन घेतो, भिकारी कोणी शासन आहे, शेतकरी नाही, पण त्याचा नेहमी अंक उलटा केलेला आहे.
Devendra Fadnavis आंच्या नेतृत्वाखालचं सरकार आल्यानंतर आम्ही सगळ्याच मंत्र्यांना सांगितलं, आम्हाला इतर पण वरिष्ठांच्या बाबतीत आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि प्रत्येकाने आपल्यावर राज्याची जबाबदारी आपण भान ठेवून बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, निर्णय घेतले पाहिजे, अशा पद्धतीनं सगळ्यांना सक्त सूचना देवेंद्रजींनी दिल्या, एकनाथरावजींनी दिल्या. मी पण माझ्या लोकांना सांगितलं. मागे एकदा त्यांच्याकडनं असंच काही गोष्ट घडून गेली तेव्हाही मी त्याची दखल घेतली होती आणि त्यांना सांगितलेलं होतं की हे असं होता कामा नये. परत दुसऱ्यांदा घडलं, दुसऱ्यांदा पण मी त्यांना जाणीव करून दिली, इजा झाले बिजा झाले, तिजाची वेळ आणू नका. परंतु आता ह्या बाबतीमध्ये ते म्हणतायत मी ते करतच नव्हतो, नक्की काय आहे हे निष्पन्न होईलच. परंतु मी सोमवारी मी आहे का नाही, सोमवारी मी असेल तर सोमवारी, नाही तर मंगळवारी त्यांना बोलून त्यांच्याशी समोरासमोर चर्चा करणार आहे आणि त्याच्यानंतर मी काय तो निर्णय घेणार.
अशातच आता कृषी मंत्री Manikrao Kokate प्रकरणी खांदेपालटाचा पर्यायही चर्चेत असल्याची महत्त्वाची माहिती समोर येते. याबाबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यात एक बैठक झाल्याची चर्चा समोर आली आहे. Manikrao Kokate प्रकरणी खांदेपालटाचा पर्याय वापरला जाईल, मंत्रिपद जाण्यापेक्षा बदल सोयीस्कर असल्याची चर्चा Devendra Fadnavis आणि सुनील तटकरे यांच्या बैठकीत झाल्याची सूत्रांची माहिती आहे. Manikrao Kokate यांनी काहीही सांगितलं असलं तरी सरकारसाठी ते भूषणावं नाही अशा शब्दात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. तसेच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनीही या प्रकरणी उघड नाराजी व्यक्त केली होती. आता Manikrao Kokate यांच्या बाबतीत काय निर्णय घेतला जाईल हे येत्या सोमवारीच कळेल. कोकाटेंच्या बाबतीत काय करायला हवं, राजीनामा घ्यावा की त्यांचं मंत्रिपद काढावं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी navshakti यूट्यूब पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.